प्रभूची स्तुती हो. माझं नाव आहे Pastor Rajesh Kedari. सर्वांचं या व्हिडिओमध्ये स्वागत असो. येशू ख्रिस्त आपल्या व आपल्या फॅमिलीला आशीर्वादित करून सुरक्षित ठेवो. प्रियानो, हा संदेश खूप महत्त्वपूर्ण आहे, कारण आपण अंतिम दिवसातून पोचलेलो आहे आणि कधी पण आता जे आहे, जे शेवटच्या ज्या घटना आहेत त्या सुरू होऊ शकतात. कधी पण आता Rapture होऊ शकतं, कारण रॅप्चरसाठी आता कुठलीही भविष्यवाणीची आवश्यकता नाही आहे, कारण त्या भविष्यवाणी पूर्ण झालेल्या आहेत. इस्रायल राष्ट्राचं गठन होऊन आता सत्याहत्तर वर्ष झालेले आहेत, तर कधी पण आता Rapture होऊ शकतो. आणि हा सप्टेंबर जो महिना आहे तो हा सप्टेंबर महिना खूप महत्त्वपूर्ण महिना आहे की ह्यामध्ये Rapture होऊ शकतो. असे पुष्कळ लोक का म्हणतात की सप्टेंबर महिन्यामध्ये Rapture होऊ शकतो? तर प्रियानो, हे समजून घेण्यासाठी जे यहुदी लोकांचे जे सण आहेत, जे पवित्र शास्त्राचे सण आहेत, ते आपल्याला जाणून घेणे खूप आवश्यक आहे. आता तुम्हाला माहिती आहे की वसंत ऋतूमध्ये चार सण येतात यहुदी लोकांचे. एक आहे पासओवर, दुसरी आहे अखमेरी भाकरी, आणि तिसरा आहे पहिला उत्पन्नाचा सण, आणि चौथा आहे पेंटिकॉस्ट. आता जे सण असतात, आता हे सण आपल्याला साजरे करण्याची आवश्यकता नाही आहे, कारण आपण आता येशू ख्रिस्तावर विश्वास ठेवतो. आणि हे जे सण जे होते, हे सगळ्या ज्या यहुदी लोकांच्या फिस्ट ज्या होत्या त्या येशूकडे ते बोट दाखवत होते. आणि जेव्हा हे सण असतात तर आपल्याला चौकस व्हायचं आहे, कारण का-, काहीतरी घटना या सणाच्या दिवशी होतात. आज जसं तुम्हाला माहिती आहे की पासोवरमध्ये काय झालं होतं, येशू ख्रिस्ताला वधस्तंभावर दिलं गेलं होतं. नंतर जो पहिला उत्पन्नाचा जो सण होता, the feast of first fruit, ते काय दर्शविते? ते येशू ख्रिस्ताचं पुनरुत्थान दर्शविते. पेंटिकॉस्टमध्ये काय झालं? पवित्र आत्मा देण्यात आला, चर्चची स्थापना झाली. आणि त्यानंतरचे जे तीन जे सण आहेत ते शरद ऋतूमध्ये येतात आणि ते सप्टेंबर महिन्यात येऊन ठेपलेले आहेत. पहिला जो आहे, पहिला आहे तु-, तुवईचा सण, Feast of Trumpets. नंतरचा जो सण आहे तो प्रायश्चितचा दिवस, आणि तिसरा जो आहे तो तंबूचा सण. आता हे तिन्ही जे सण आहेत हे पंधरा दिवसाच्या आस-, आसपास येतात सप्टेंबर महिन्यामध्ये. आणि शेवटचा जो सण आहे तो ऑक्टोबरच्या पहिल्या आठवड्यामध्ये असतो.
तर प्रियांनो, जो तुरीचा जो सण आहे, the feast of trumpet, पुष्कळ ख्रिस्ती लोक विश्वास ठेवतात की त्यामध्ये जे आहे आपलं स्वर्गारोहण होणार आहे, त्यामध्ये Rapture होणार आहेत, कारण पवित्र शास्त्रामध्ये असा उल्लेख झालेला आहे. ते वचन वाचूया, थेस्सलनीकाच्या अध्याय चार वचन सोळा. कारण जेव्हा मोठ्या मोठ्याने मुख्य देवदूताच्या आवाजात आणि देवाच्या कर्णाच्या आवाजात आज्ञा दिली जाईल तेव्हा प्रभू स्वतःहून खाली उतरेल. म्हणजे जेव्हा हा कर्णाचा सण असतो, तुरीचा सण असतो, तर पुष्कळ ख्रिस्ती लोक हा विश्वास ठेवतात, प्रॉफिट लोक विश्वास ठेवतात की Rapture होऊ शकतं. आता हा सण जो असतो हा सण तेवीस किंवा चोवीस सप्टेंबरला असतो. आणि दुसरी एक विश्वास आहे की येशू ख्रिस्ताचं द्वितीय आगमन, द्वितीय आग-, आगमन पण या सणाच्या दरम्यान होणार आहे. म्हणून हा जो फीस्ट ऑफ ट्रम्पेट जो आहे, तुरीचा सण खूप महत्त्वपूर्ण आहे. Rapture पण ह्या सणाच्या वेळेस होणार आहे आणि येशू ख्रिस्ताचं द्वितीय आगमन पण या स-, सणाच्या च्या दरम्यान होणार आहे. तर प्रियानो, आता हे आपल्याला समजलं तर आता आपण जाणून घेऊ शकतो की क्लेशाचा काळ आता कधी सुरू होऊ शकतो. आता जसं मी तुम्हाला सांगितलं की तेवीस चोवीस सप्टेंबरला फीस्ट ऑफ ट्रम्पेट आहे दोन हजार पंचवीसला. त्यानंतर आणि त्यानंतर आपण सात वर्ष आपण बघूया दोन हजार पंचवीस नंतर, तर आपल्याला मिळतं दोन दोन हजार बत्तीस. आता दोन हजार बत्तीस मध्ये जो फीस्ट ऑफ ट्रम्पेट जो आहे तो कुठल्या दिवशी होणार आहे? जर तुम्ही कॅलेंडर बघ मध्ये बघितलं तुम्हाला समजेल की तो होणार आहे सहा सप्टेंबरला. म्हणजे दोन हजार पंचवीसचा जो तुवेचा सण जो आहे फीस्ट ऑफ ट्रम्पेट तो होणार आहे चोवीस पंचवीस सप्टेंबरला. आणि त्यानंतर सात वर्ष आपण बघूया की दोन हजार बत्तीस मध्ये दोन हजार बत्तीस मध्ये जे फीस्ट ऑफ ट्रम्पेट आहे ते हो, हो, होणार आहे सप्टेंबर सहाला. आता आपल्याला बघायचंय आता आपल्याला बघायचं की क्लेशाचा काळ कधी सुरू होणार आहे. आता यामध्ये आपण काय करूया, सहा सप्टेंबर दोन हजार बत्तीस मध्ये काय करूया, आपण दोन हजार पाचशे वीस दिवस हे जे दिवस आहेत आपण त्यामध्ये मायनस करूया. आता दोन हजार पाचशे वीस दिवस का?
कारण जसं मी तुम्हाला सांगितलं की सात वर्ष हा क्लेशाचा काळ असेल आणि यहुदी लोकांचं एका वर्षामध्ये तीनशे साठ दिवस असतात, तर तीनशे साठ मल्टिप्लाय बाय सात तर आपल्याला उत्तर मिळतं दोन हजार पाचशे वीस. तर हे जेव्हा आपण मायनस करतो तर आपल्याला एक तारीख मिळती आणि ती तारीख म्हणजे ऑक्टोबर तेरा दोन हजार पंचवीस. आणि जेव्हा तुम्ही कॅलेंडर बघाल तर ऑक्टोबर तेरा दोन हजार पंचवीसमध्ये जे शेवटचा जो सण जो आहे, ज्याला आपण म्हणतो तंबूचा सण, त्या सणाचा शेवटचा दिवस असेल, म्हणजे फीस्ट ऑफ टॅबर्नकल का शेवटचा दिवस असेल. आणि यहुदी लोकांचे साती जे सण जे आहेत त्या दिवशी त्याची सांगता असते. तर प्रियानो, जसं आपण बघितलं तेवीस चोवीस सप्टेंबरला Rapture होऊ शकतं, तेरा ऑक्टोबरला जे आहे दोन हजार पंचवीसला सगळे सण जे आहेत ते संपून जातात आणि त्यानंतर जे आहे त्यानंतर क्लेशाचा काळ सुरू होऊ शकतो. आज जसं तुम्हाला माहिती आहे की ख्रिस्त विरोधी एक करार करणार आहेत. आपण वाचूया डॅनियल नऊ सत्तावीस मध्ये, मग भावी नेता म्हणजे ख्रिस्त विरोधी पुष्कळ लोकांबरोबर एक करार करेल. तो करार एक आठवड्याचा, एक आठवडा म्हणजे एक आठवडा म्हणजे सात दिवस असा म्हणजे सात वर्षाचा. तसेच आठवड्यामध्येच अर्पणे व बळी देणे बंद होईल. मग विध्वंसक येईल, तो भयावह विध्वंसक कृत्य करील, पण देवानेच त्याला संपूर्ण विनाशाची आज्ञा केलेली आहे. म्हणजे हा सात वर्षाचा जो क्लेशाचा काळ आहे तो सुरू होईल. आणि प्रियानो, आता तिथं मंदिर नाहीये, त्या मंदिराची निर्माण होईल आणि जे पहिले जे अर्पणे वगैरे होते, बळी देणे, ते सर्व प्रथा सुरू होतील. आता हा जो ख्रिस्त विरोधी आहे तो यहुदी लोकांना फसवेल, तो सांगेल की मीच मीच मसीह आहे. आणि साडेतीन वर्षानंतर तो जो आहे तो एक विध्वंसक कृत्य करेल. म्हणजे तो काय करेल, तो देवाच्या सिंहासनावर बसेल आणि तो म्हणेल की मीच देव आहे, माझी तुम्ही उपासना करा. प्रियानो, म्हणजे आपण आता पाहिलं तेवीस चोवीस सप्टेंबर Rapture, तेरा ऑक्टोबर नंतर क्लेशाचा काळ सुरू होईल आणि तो चालेल सहा सप्टेंबर दोन हजार बत्तीस पर्यंत. आणि सहा सप्टेंबर दोन हजार बत्तीसला येशू ख्रिस्ताचं द्वितीय आगमन होणार आहे. हालेलुया. आपण प्रार्थना करूया. पिता परमेश्वर, धन्यवाद देतो या वेळेसाठी. सर्व प्रार्थना येशू ख्रिस्ताच्या नावाने करतो, आमेन.